लग्नाची कथा भाग 10. हो, म्हणजे घरचे जा म्हटले तर जाऊ आपण उद्या, कोमल म्हणाली. बोलत चालत सर्वजण हळूहळू मंदिराजवळ येऊन पोचलेत. भाग 9 वरून आता पुढे. थोड्याच वेळात सर्वजण मंदिरात येऊन पोचले. आत्या अजून हळूहळू चालत मंदिराच्या दिशेने येतच होत्या. त्यांना टेकडी चढून धाप लागली होती. थोड्या वेळात त्या धापा टाकत मंदिराच्या कट्ट्यावर येऊन बसल्यात. राजने त्यांना पिशवीतली पाण्याची बाटली काढून दिली. त्या ती गटागटा प्यायल्या. एक दीर्घ श्वास घेत त्या म्हणाल्या, आई कशाला गं एवढ्या वरती येऊन बसली आहेस? त्या देवीला उद्देशून म्हणत होत्या. आई तुला त्रास होतो तर कशाला आलीस तू? राज आईच्या बाजूला बसत म्हणाला. थोडा त्रास झाला रे मला, पण आता देवीच्या दर्शनाने त्रास कुठल्या कुठं पळून जाईल बघ. त्या गालात हसून उठत म्हणाल्या. चला रे, आधी दर्शन घेऊ. आकांक्षा, विहान इथे या. त्या दोघांना शेजारी उभं करत राजकडे पाहून म्हणाल्या, ए राज, त्या पिशवीतून उपरणं असेल ते दे. त्यानं पिशवीतून उपरणं काढून आईकडे दिलं. ते पाहून विहान आत्याकडे पाहत म्हणाला, आता पुन्हा अजून गाठ बांधायची आहे का? हो रे विहान, नवीन लग्न झालेल्या जोडप्याने गाठ बांधूनच देवीला नमस्कार करायचा असतो. त्या आकांक्षाच्या पदराची आणि विहानच्या उपरण्याची गाठ मारत म्हणाल्या. सर्वांनी मंदिरात प्रवेश केला. सुबक आणि तेजस्वी देवींची मूर्ती पाहून मन प्रसन्न झालं. देवीच्या दर्शनाने सर्वांनाच टेकडी चढून आल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटत होतं. आकांक्षाने कोमल आणि आत्या सांगतील त्याप्रमाणे देवीची पूजा करून देवीची ओटी भरली. नैवेद्य दाखवून देवीला दोघांनी सोबतच नमस्कार केला. त्यानंतर सर्वजण बाहेर येऊन कट्ट्यावर बसले. तितक्यात तनू आकांक्षाकडे पाहून म्हणाली, आकांक्षा चल तुला एक गंमत दाखवायची आहे. अगं तनू, मी कशी येणार? ती गाठ बांधली होती त्याकडे इशारा करत म्हणाली. आत्तू आता गाठ सोडली तर चालेल ना? तनू आत्याकडे पाहत त्यांना विचारत म्हणाली. हो सोड ना आता. आत्या तनूने पुढे होऊन दोघांची गाठ सोडली आणि तिला बाजूला घेऊन आली. आकांक्षा थांब जरा म्हणत तनूने तिच्या डोळ्यावर पटकन आपले हात ठेवले. अगं तनू काय करतेस, मला दिसत नाही, मी कशी चालणार? आकांक्षा म्हणाली. आकांक्षा मॅडम शांत रहा, मी आहे ना, मी बरोबर घेऊन जाते तुला. त्या दोघींच्या मागे कोमल आणि राज पण आला होता. अगं तनू झालं का, आता तरी सोड ना.
थांब हं आकांक्षा, 5च मिनिट, तनू म्हणाली. आकांक्षाला थोडं पुढे घेऊन आली आणि अलगद तिच्या डोळ्यावरचे हात बाजूला केले. तिने अलगद डोळे उघडले तसा समोरचा मनमोहक दृश्य पाहून ती म्हणाली, वाव, मस्तच, कसलं भारी आहे, किती छान आहे. ती खुश होऊन म्हणाली, हे धरण इथून किती छान दिसतंय. ती अजूनही आश्चर्यचकित होऊन पाहत असते. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद पसरला होता. तनू तिच्या आनंदी चेहऱ्याकडे पाहून तिला म्हणते, छान आहे ना? तनू आकांक्षाकडे पाहत तिला विचारते. हो तनू, खूपच छान सरप्राईज दिलंस ग. तनू, आपण इथे फोटो काढूयात का? हो मग काय, हा कॅमेरा असा शोसाठी आणलेला आहे का? राज आकांक्षाला कॅमेरा दाखवत म्हणाला. म्हणजे तुम्ही सर्व प्लॅन करून आला होता? तनूने हसून मान डोलावली. अगं वहिनी, हे तुझ्यासाठी सरप्राईज होतं. Thanks Tanu, thanks Raj, Akanksha त्या दोघांकडे पाहत म्हणाली. तेवढ्यात विहान पण तिथे आला. अरे वा, आता फोटोशूट पण करायचं आहे का? तो तनूला विचारत होता. हो दादा, चल मी तुझे आणि वहिनीचे फोटो काढते. अगं नको, तू पोज दे, आधी मी तुमचे फोटो घेतो, विहान तनूला पोज द्यायला सांगत म्हणाला. तनू वेगळ्या वेगळ्या पोज देत होती आणि विहान तिचे फोटो क्लिक करत होता. त्यानंतर आकांक्षाला सोबत घेऊन दोघांनी खूप फोटो काढलेत. कोमल, तू पण ये ना, आकांक्षा कोमलच्या हाताला धरून फोटो काढायला येण्याचा आग्रह करत होती. त्यानंतर कोमल, तनू आणि आकांक्षा एकत्र छान पोज देतात. विहान त्यांचे फोटो क्लिक करत होता. तनू, बास करा ना आता, तुमचेच फोटो काढत बसणार आहे का? माझा नंबर लागेल की नाही? राज तनूकडे पाहत म्हणाला. थांब ना, एवढा लास्ट, त्यानंतर तुझेच काढ. तनू आणि आकांक्षा छान पोज देत होत्या. विहान फोटो क्लिक करत होता. मध्येच कधीतरी त्याची नजर तिच्यावर स्थिरावत होती, पण पुन्हा भानावर येत तो त्यांचे फोटो घेत होता. त्यानंतर राजचे पण बरेच फोटो काढले. विहान दादा, तू कॅमेरा माझ्याकडे दे, मी तुझे आणि वहिनीचे फोटो घेते, तनू विहानच्या हातून कॅमेरा घेत म्हणाली. विहानला तर नाही पण म्हणता येत नव्हतं. आकांक्षाची अवस्था पण सेम होती. दादा जा ना रे, आता पोज दे. विहान आकांक्षाच्या शेजारी जाऊन थोडं अंतर ठेवून उभा राहिला. काय यार तुम्ही दोघं नक्की नवरा बायको आहात ना? तनू त्यांना एकमेकांच्या मध्ये अंतर राखून उभं राहिलेलं पाहून म्हणाली. राज, हा घे कॅमेरा, तू फोटो घे, मी त्यांना पोजमध्ये उभं करते. तनूने राजजवळ कॅमेरा दिला. तिने त्या दोघांच्या जवळ जाऊन एकमेकांना चिटकून उभं केलं आणि एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून उभं राहायला सांगितलं.
आता त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता. तनू सांगेल तसं त्यांना मनात नसताना पण उभं राहावं लागत होतं. राजने त्या पोजमध्ये 3-4 फोटो घेतले. तनू एकाच पोजमध्ये फोटो द्यायचे आहेत का? राज त्या दोघांकडे इशारा करून तनूला सांगतो. काय यार दादा, तू पण, तुला साधं फोटोसाठी पोज देता येत नाहीत का रे? आणि आकांक्षा, तू तर आत्ता माझ्यासोबत फोटो काढलेस ना, आणि आता दादासोबत फोटो काढायला पोज दे ना. तनू पुन्हा त्यांच्याजवळ जाऊन विहानला आकांक्षाच्या पाठीमागे उभं करते आणि त्यांचे दोन्ही हात आकांक्षाच्या गळ्याभोवती गुंफते. तनू, हे बघ ना, दोघे धरून बांधून आणल्यासारखे कसे उभे राहिले आहेत. अगं त्यांना जरा स्माईल द्यायला सांग ना. राज त्या दोघांचे चेहरे पाहून तनूला सांगत असतो. दादा दे ना स्माईल, आणि आकांक्षा तू पण जरा हस ना गं. तनू केविलवाणी होत म्हणते. खरं तर आता विहानला राग आला होता, पण तनूचा केविलवाणा चेहरा पाहूनच त्याला हसू येतं आणि आकांक्षाला पण तनूकडे पाहून हसायला येतं. तेवढ्यात राज त्यांचा फोटो क्लिक करतो. तनू, दादा आणि वहिनी फोटोत बघ कसले भारी दिसताय, फिल्मी हिरो हिरोईनप्रमाणेच दिसतायत. विहान दादा अजून भारी भारी पोज दे ना, तुमचे दोघांचे फोटो खूप छान येत आहेत. त्यानंतर तनू दोघांना वेगळ्या वेगळ्या पोज द्यायला सांगत होती आणि राज त्या दोघांचे फोटो क्लिक करत होता. चल तनू, आता बास झालं फोटो, विहान म्हणाला. थांब दादा, एक लास्ट, तू ना आकांक्षाला उचलून घे. तनू बस झालं, तुझं ऐकतोय म्हणून आपलं काहीही. तो आता वैतागला होता. अरे काहीही काय आहे त्यात, बघ ना फोटोसाठी किती छान बॅकग्राऊंड आहे. प्लीज ना दादा, घे ना एकदा आकांक्षाला उचलून. तनू पुन्हा केविलवाणी होऊन बोलत होती. राज मात्र डोळे बारीक करून त्या तिघांकडे पाहत होता. दादा घे ना वहिनीला उचलून, ते बघ ना बॅकग्राऊंडला धरण आहे, खूप छान फोटो येईल, राज म्हणाला. त्यानंतर विहानने तिला उचलून घेतलं आणि त्या दोघांची नजरानजर झाली. थोडा वेळ दोघे पण एकमेकांच्या नजरेत हरवून गेलेत. दोघे पण ब्लँक झाले होते. तेवढ्यात राजने पटापट 4-5 फोटो क्लिक केलेत. तो तिला खाली उतरवत होता तितक्यात तिचं मंगळसूत्र त्याच्या शर्टच्या बटनमध्ये अडकलं. आता त्याला तिला खाली पण उतरवता येत नव्हतं. राज आणि तनू बाजूला उभं राहून दोघांची मजा घेत होते. तनू हे बघ ना, हे काढ ना, विहान तिला इशारा करत म्हणाला. दादा त्याला हे नाही म्हणत, त्याला ना मंगळसूत्र असं म्हणतात.
हो, ते मला पण माहीत आहे. तू ये आधी हे काढ. तोवर आकांक्षाने ते काढलं होतं. अरे दादा, कुठे काय अडकलंय? राज आणि तनू त्यांच्याकडे पाहून मोठमोठ्याने हसतात. थांब तनू, तुम्हा दोघांकडे पण पाहतो म्हणत विहान त्या दोघांच्या मागे पळत असतो आणि ते दोघे पुढे पळत असतात. तनू त्यांचा डोळा चुकवून आकांक्षाजवळ येत तिला फोटो दाखवत म्हणाली, वहिनी बघ, आत्ताचा तुमचा दोघांचा फोटो कसला भारी आला आहे. विहान आणि राज धावत आत्याजवळ जातात. अरे काय चाललंय तुमचं? आत्या त्याच्या जवळ येत म्हणाल्या. झालं का रे तुमचं फोटो बिटो काढून? चला की आता निघूयात. अगं आई, फोटो तर केव्हाच काढून झालेत, पण हा तुझा भाचाच टाइमपास करत होता. काय रे विहान, कसला टाइमपास करत होता? काय नाही गं आत्या, राजला ना मी नंतर बघतो. विहान राजकडे रागात पाहत म्हणाला. तेवढ्यात तनू, आकांक्षा, कोमल पण तिथे आले. आत्तू ये ना, तुझे पण फोटो काढते. बास झाला, आता घरी जायचंय. वहिनीने लवकर यायला सांगितलं आहे. आत्या उठत म्हणतात. चल ना गं, एक दोन फोटो काढूयात. तनू आत्याला ओढत घेऊन गेली. राज त्या दोघींचे दोन चार फोटो काढतो आणि तनूकडे कॅमेरा देत म्हणाला, तनू माझा आणि आईचा फोटो काढ गं. हो अगं आत्तू, त्याची बायको नाही तोवर त्याच्यासोबत फोटो काढून घे, परत तुला तो फोटोत पण घेणार नाही. तनू राजची मस्करी करत म्हणाली. त्यानंतर आत्याचे आणि राजचे 2-3 फोटो काढले आणि सर्वांचा मिळून एक फोटो कोमलला सांगून काढला. सर्वांनी पुन्हा मंदिरात जाऊन देवीचं परत एकदा दर्शन घेऊन सर्वजण घरी परत यायला निघाले. विहान, राज भरभर पुढे गेले. तनू, कोमल आणि आकांक्षा एकत्रच चालत होत्या. आत्या हळूहळू पाठीमागून येत होत्या. थोड्या वेळातच सर्वजण टेकडी उतरून खाली आले. सर्वजण गाडीत बसून थोड्याच वेळात घरी आले. घरी दादासाहेबांनी सत्यनारायण पूजेची तयारी केली होती. दादासाहेब विहान आकांक्षाकडे पाहत म्हणाले, तुम्ही दोघं फ्रेश होऊन या, तुम्हाला पूजेला बसायचं आहे. एवढ्यात गुरुजी येतीलच. हो म्हणत विहान त्यांच्या खोलीच्या दिशेने गेला. आकांक्षा पण वरती जातच होती तेवढ्यात सुषमा काकू तिला म्हणाल्या, आकांक्षा आता तू साडी नको बदलत बसूस, पटकन आवरून ये, फक्त हातपाय स्वच्छ धुवून ये. बरं म्हणत आकांक्षा फ्रेश व्हायला रूममध्ये गेली. तनू पण तिच्याबरोबर रूममध्ये आली. तनू, अशी अचानक सत्यनारायण पूजा वगैरे? आकांक्षा तनूला विचारत होती. अगं आपल्यात ना नवीन नवरा नवरी देवीचं दर्शन घेऊन आल्यावर सत्यनारायण पूजा असते, म्हणजे तशी प्रथाच आहे आपल्यात.
तेजस दादाच्या लग्नाच्या वेळी पण अशीच पूजा केली होती, तनू आकांक्षाला सांगत होती. आणि आकांक्षा तिचं बोलणं कुतूहलाने ऐकत होती. आकांक्षा, तुला कसं गं काहीच माहीत नाही? अगं तनू, आमचे सर्व नातेवाईक मुंबईतच आहेत. सर्व म्हणजे माझ्या मामा आणि मामी, आईची आई तर तिच्या लहानपणी त्यांना सोडून देवाघरी गेले. बाबा होते ते पण आईच्या लग्नानंतर काही दिवसातच गेलेत. आता मामा मामी आणि त्यांची मुलं आहेत, पण हे दोघे कधीच गावी गेले नसल्यामुळे त्यांनाच गावचं काही माहीत नाही, तर आम्हाला तरी कसं गाव माहीत होणार? आणि आई बाबांकडे पण तसंच. माझ्या बाबांच्या वडिलांनी गावचं घर जमीन विकून मुंबईला आले होते, त्यामुळे तिकडे त्यांची गावी पण जायचा विषय नाही. आकांक्षा तोंड बारीक करून तनूला सांगत होती. अगं असू दे गं, नको वाईट वाटून घेऊस. आता तुला ना दरवर्षी गावी यायला मिळेल. विहान दादाला पण गाव खूप आवडतं. तो तर दरवर्षी गावी देवीच्या यात्रेला येतोच. इथून पुढे तो तुला पण घेऊन येईल की. तनू तिला समजावत म्हणाली. थोड्या वेळाने दोघी पण फ्रेश होऊन खाली आल्या. विहान पण त्याचा आवरून आला. थोड्या वेळात गुरुजी पण आले. चला, आवरलं का दादा मुलांचं? गुरुजी दादासाहेबांकडे पाहत त्यांना विचारत होते. हो, आम्ही तर पूजेची सर्व तयारी करून ठेवली आहे. तुम्ही एकदा पाहून घ्या. काय राहिलं असेल तर सांगा. गुरुजी एक वेळ पूजेच्या सर्व गोष्टींवरून नजर फिरवतात आणि ठीक आहे म्हणतात. विहान आकांक्षाला पाटावर बसायला सांगतात. आत्याला त्यांची पुन्हा गाठ बांधायला सांगितली. अरे देवा, अजून पण आहेच का ही गाठ? विहान मनातच म्हणाला. गुरुजी पूजेचे मंत्र म्हणत विहान आणि आकांक्षाला देवाला बेलफुलं अक्षता व्हायला सांगतात. ते सांगतील तसं ते दोघं वरच्या मनाने का होईना करत होते. ते म्हणतील ते मंत्र त्या दोघांना पण म्हणायला सांगत होते. त्यानंतर सत्यनारायण कथा झाली, आरती झाली आणि पूजा संपन्न झाली. दोघांनी गुरुजींना वाकून नमस्कार केला. त्यानंतर घरातल्या सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करून आशीर्वाद घेतले. थोड्या वेळाने आत्या त्या दोघांची बांधलेली गाठ सोडत म्हणाल्या, झालं रे बाबा, आता पूजा झाली की आता संपलं उपरण्याचं काम. आता नाही हं गाठ बांधायची. आत्या विहानकडे पाहत हसून म्हणाल्या.
सर्वांनी पुरणपोळीचं जेवण केलं. विहानला तर काकूच्या हातच्या पुरणपोळ्या आवडायच्या, त्यामुळे विहान जेव्हा पण कधी गावी येत असे तेव्हा काकू आवर्जून त्याच्यासाठी पुरणपोळ्या बनवण्याचा मस्तपैकी जेवणावर ताव मारून तो वरती रूममध्ये गेला. आकांक्षा मात्र जेवणानंतर काकूला कामात मदत करत होती. गावातले लोक येऊन सत्यनारायणाला नमस्कार करून प्रसाद घेऊन जात होते आणि कोणी जवळचं असेल तर काकू आकांक्षाला त्या व्यक्तीला वाकून नमस्कार करायला सांगत होत्या आणि त्यांची ओळख करून देत होत्या. आकांक्षा पण त्या सांगतील तसं सर्व करत होती. तनू मात्र बराच वेळ झाले आकांक्षाला दिसली नव्हती. ती रूममध्ये पण पाहून आली, पण ती तिकडं पण नव्हती आणि राज पण कुठंतरी गायब होता. आता अंधार पडत आला होता. जवळचे घरातले लोकांचे जेवण सुरू होते. शिल्पा आणि त्यांचा मुलगा सूरज हे सर्वजण जेवण करत होते. त्यांना राज आणि बाजूच्या घरातला संदेश जेवण वाढत होते. आकांक्षा पण किचनमध्ये बसली होती. सर्वांची जेवण झाली. आता घरातले बाकी होते. गावातले लोक अजून पण येत होते. सत्यनारायणाला नमस्कार करून दादासाहेबांसोबत वार्तालाप करून परत जात होते. काकू आणि सुमन किचन आवरत होत्या. तितक्यात मुंबईवरून सुधाचा फोन आला. त्याबरोबर बोलून आकांक्षा बरोबर बोलत होत्या. अगं आकांक्षा, तुला करमतंय का गावी? हो आई, खूप छान वाटतंय गावी, आकांक्षा आनंदाने बोलत होती. थोडा वेळ बोलून त्यांनी फोन ठेवला. आज दिवसभर दगदग झाल्यामुळे सर्वजण लवकरच झोपी गेलेत. आकांक्षा आणि विहानचा पुढील प्रवास बघूया पुढील भागामध्ये. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.